हॅलो नमस्कार, छत्रपती संभाजीनगर आजचे लाईव्ह. चला इकडे आलू, इकडे आलू आठ रुपये, सुपर आलू आठ रुपये. चला इकडे क्वालिटी आलू आठ रुपये. इकडे शेतकरी माल इकडे, चला शेतकरी थोडं सपोर्ट करा. आठ रुपये आलू. चला इकडे क्वालिटी माल आलू इकडे आठ रुपये, सुपर आलू आठ रुपये इकडे. चला इकडे शेतकरी माल इकडे. चला इकडे वांगे, सुपर वांगे इकडे वीस रुपये किलो, सुपर वांगे वीस रुपये किलो, सुपर वांगे वीस रुपये किलो इकडे. चला इकडे सुपर पंचगंगा वांगे, काटेरी वांगे वीस रुपये किलो. चला इकडे आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजीनगर जाधववाडी. इकडे थोडं क्वालिटी माल आहे. चला इकडे शेतकरी माल थोडं शेतकरी थोडं सपोर्ट करा जरा. चला इकडे अद्रक, सुपर अद्रक, सुपर अद्रक पन्नास रुपये, सुपर अद्रक पन्नास रुपये, सुपर अद्रक पन्नास रुपये. इकडे शेतकरी माल इकडे पन्नास रुपये अद्रक. चला इकडे आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजीनगर जाधववाडी इकडे. चला इकडे फ्लावर, फ्लावर दहा रुपये किलो, फ्लावर दहा रुपये किलो. चला इकडे फ्लावर दहा रुपये किलो, सुपर फ्लावर दहा रुपये किलो. इकडे शेतकरी माल इकडे फ्लावर दहा रुपये किलो. चला इकडे, चला इकडे रताळ, रताळ सुपर रताळ वीस रुपये, सुपर रताळ वीस रुपये. इकडे शेतकरी माल इकडे क्वालिटी माल इकडे. चला इकडे वीस रुपये, वीस रुपये. चला इकडे ए वन क्वालिटी रताळ वीस रुपये इकडे. चला इकडे आजचे लाईव्ह भाव. चला इकडे भेंडी, भेंडी सुपर भेंडी तीस रुपये, सुपर भेंडी तीस रुपये. चला इकडे क्वालिटी भेंडी तीस रुपये इकडे, सुपर भेंडी तीस रुपये इकडे. चला इकडे वाल, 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 वाल दहा रुपये, वाल दहा रुपये, सुपर वाल दहा रुपये इकडे. चला इकडे सुपर वाल दहा रुपये किलो इकडे, सुपर वाल दहा रुपये हिरवागार शेतकरी माल इकडे. चला इकडे थोडं शेतकरी थोडं सपोर्ट करा इन्स्टा फॅमिली युट्यूब चॅनलला पब्लिक ना.
भाव जानने का अपने को भाई वो
शिमला तीस रुपये, सुपर शिमला तीस रुपये. चला इकडे आजचे लाईव्ह भाव शेतकरी माल इकडे. चला इकडे शिमला तीस रुपये, शिमला तीस रुपये.
क्या हो जाए रुक का ये
चला इकडे काकडा मिरची, काकडा मिरची पन्नास रुपये, सुपर काकडा मिरची पन्नास रुपये इकडे. क्वालिटी मिरची पन्नास रुपये, पन्नास रुपये. शिमला मिरची तीस रुपये. टोमॅटो, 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 टोमॅटो दहा रुपये किलो इकडे, दहा रुपये किलो इकडे टोमॅटो. चला इकडे दीडशे रुपये कॅरेट, दीडशे रुपये कॅरेट इकडे, दीडशे रुपये कॅरेट इकडे. चला इकडे दहा रुपये किलो, दीडशे रुपये कॅरेट इकडे टोमॅटो. चला इकडे, चला इकडे गिलके, सुपर गिलके इकडे तीस रुपये किलो, सुपर गिलके तीस रुपये किलो, सुपर गिलके तीस रुपये किलो इकडे.
क्या हो जा रहा गिलके किलो
आजच्या लाईव्ह भाव छत्रपती संभाजी जाधववाडी गिलके तीस रुपये, गिलके तीस रुपये किलो, सुपर गिलके तीस रुपये किलो. चला इकडे क्वालिटी इकडे शेवगा, इकडे शेवगा, सुपर शेवगा इकडे सत्तर रुपये, सुपर शेवगा सत्तर रुपये किलो इकडे. शेतकरी माल इकडे सुपर शेवगा सत्तर रुपये.
काय हो झाला शेवगा?
आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजी संभाजीनगर जाधववाडी.
चाळीस.
चला इकडे शेवगा मिरची, काळी मिरची इकडे सुपर काळी मिरची इकडे ऐंशी रुपये इकडे. लवंगी मिरची ऐंशी रुपये. चला इकडे लवंगी मिरची ऐंशी रुपये सुपर शेतकरी माल इकडे लवंगी मिरची ऐंशी रुपये लाईव्ह भाव इकडे. चला इकडे क्वालिटी माल इकडे. चला इकडे वाटाणा, वाटाणा, वाटाणा वीस रुपये, सुपर वाटाणा वीस रुपये, कॅप्सूल वाटाणा वीस रुपये इकडे, ताजा वाटाणा वीस रुपये इकडे. चला इकडे, चला इकडे गाजर, गाजर, गाजर सुपर पंधरा रुपये, गाजर पंधरा रुपये, सुपर गाजर पंधरा रुपये इकडे.
गाजर क्या जा रहा? गाजर क्या हो जा रहा गाजर?
चला इकडे सुपर माल इकडे शेतकरी माल इकडे गाजर पंधरा रुपये इकडे. आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजीनगर जाधववाडीचा इकडे.
क्या हो जा रहा तुरई?